नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे शेवयाची इडली. तेल टाकून शेवया भाजून घेते. शेवया आता आपण मंद आचेवर भाजून घेतोय दोन तीन मिनिटं. मंद आचेवर भाजून झाल्यात, आता आपण काढून घेऊया शेवया. आता थोडं तेल टाकून रवा भाजून घेऊया. मंद आचेवर थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं. रवा भाजून झालाय, काढून घेते. दोन तीन मिनिटं झालेत. रवा भाजून झालाय, आता काढून घेते. फोडणी देऊन घेऊया आपण. त्यासाठी मी तेल टाकते इथं दोन चमचे. मोहरी मोहरी चांगली तडतडली का चण्याची डाळ, उडदाची डाळ, मी बारीक दोन चार कढीपत्त्याचे बारीक पानं करून घेतले ते टाकते. मिरची एक हिरवी एक लाल बारीक करून घेतली. फोडणी आता याच्यात ओतून घेऊया.
आता आपण बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कप दही घेतले, मीठ, कोथिंबीर. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे आता घट्ट आहे, आपण त्या दह्याच्याच कपात पाणी टाकून थोडं थोडं पाणी करून टाकूया. आता आपण हे दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया आणि चटणी बनवून घेऊया. खोबरं घेतले वल्ल, दोन तीन चार मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे घेतले कच्चे नऊ दहा, कोथिंबीर आणि मीठ. आता हे वाटून घेऊया आपण. अशा प्रकारे आपली चटणी वाटून झाली आहे. चटणीला फोडणी देऊन घेऊया. एक चमचा तेल टाकले. तेल राई चांगली तडतडली, कढीपत्ता टाकते, मिरची टाकते. आता झाली, आता वतून घेऊया. हे आपलं बॅटर घट्ट झालं आहे. मी आता थोडं पाणी टाकून घेते आणि हलवून घेते. एक चमचा इनो टाकून घेते. आपण आता त्याच्यावर थोडंसं पाणी टाकूया आणि हलवून घेऊया.
इडली पात्राला तेल लावून घेतलंय. आता आपण इडलीचं बेटर भरून घेऊया.
तीन.
इडली आपली झाली, आता थंड होऊन देऊया. थंड झाली इडली, आता आपण काढून घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.